सध्याच्या कालखंडात लग्न ठरविणे अवघड काम झाले आहे. अनेक वधूवर सूचक मंडळांना बायोडेटा पाठवूनही म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. म्हणूनच एका इच्छुक नवरदेवाने चक्क रस्त्याचे अंतर दर्शविणाऱ्या किलोमीटरच्या दगडावर ठिकठिकाणी स्वतःचा बायोडेटा लिहून ठेवला आहे. त्यामुळे लग्न जुळण्यासाठी नामीशक्कल लढविणाऱ्या या इच्छुक उमेदवारीची चर्चा मात्र सध्या रंगली आहे. लग्नाच्या गाठी विधिलिखित असतात असे म्हटले जाते, परंतु सध्याच्या जमान्यामध्ये हा विधिलिखिताचा फेरा कुठेतरी चुकतोय असं म्हणण्याची वेळ लग्न जमत नसलेल्या वधूवरांसह त्याच्या कुटुंबियांना पडला आहे. नातेवाईकांना आपले लग्न जुळविण्यासाठी विनवणी करावी लागते. या सगळ्या गोष्टी करूनही लग्न ठरत नसल्याने अनेक जण लग्नाच्या विवंचनेत पडले आहेत. तर एका इच्छुक नवरदेवाने चक्क गारगोटी कोल्हापूर रोडवरील कूर या बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यावरील अंतर दर्शविणाऱ्या किलोमीटरच्या दगडावरच आपल्या संपूर्ण माहितीचा बायोडेटा लिहून ठेवला आहे. यामध्ये त्यांनी आपले पुणे येथील इंजिनिअरिंग नोकरी मिळवत असलेला तसेच 8 लाखाचा पगार व पुणे येथे 2 BHK flat व आपली असणारी स्थावर मालमत्ता आणि वधू संबंधीच्या अपेक्षा या सर्व बाबींचा त्यामध्ये उल्लेख केला आहे.
समाजातील आज जर मुलांच्या लग्नाचा प्रश्न विचारात घेतला तर नोकरदार मुलांनासुद्धा मुली मिळणं फार मोठं अवघड झालेलं आहे. आणि अशी परिस्थिती असताना याही पलीकडची अवस्था शेतकरी कुटुंबातील मुलांची झालेली आहे. त्यानिमित्तानं मला असं समाजातील मुलींना, त्यांच्या आईवडिलांना विनंती करायची आहे की आपल्या जीवनाचा योग्य तो साथीदार, आपल्या मुलीच्या जीवनाचा योग्य तो साथीदार निवडून समाजातील ही मुलांची व्यथा दूर करावी, अन्यथा भविष्यामध्ये फार मोठ्या अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळं त्या मुलांना जी समस्या आज मांडलेली आहे ती अगदीच बरोबर आहे, रास्त आहे ती समस्या. त्यामुळं समाजातील ही जी व्यथा आहे ही दूर करण्यासाठी अगदीच समाजातील कुटुंबातील त्या मुली आणि त्यांच्या आईवडिलांनी ही समस्या दूर करण्यासाठी हातभार लावावा, ही या निमित्तानं मी माझी व्यथा व्यक्त करतो आहे.